महापालिकेच्या प्रशासकीय महासभेत 1560 कोटी 91 लाखांचे अंदाजपत्रक मंजूर करण्यात आले. अंदाजपत्रकात कोणतीही करवाढ प्रस्तावित नाही, परंतु महापालिका नगरकरांना मोजून पाणी देणार आहे. त्यासाठी नळांना मीटर बसवण्यात येणार आहेत. तर उपनगरांसाठी स्वतंत्र भुयारी गटार योजना प्रस्तावित आहे. प्रशासक तथा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी 1400 कोटी 91 लाखांचे मूळ अंदाजपत्रक प्रशासकीय स्थायी समितीला सादर केले. स्थायीने त्यात वाढ सुचवून 1560 कोटी 91 लाखांचे अंदाजपत्रक महासभेला सादर केले. महासभेने त्याला मंजुरी दिली. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे, उपायुक्त श्रीनिवास कुरे, डॉक्टर सचिन बांगर, प्रभारी उपायुक्त सपना वसावा, नगर सचिव मेहर लहारे, मुख्य लेखाधिकारी डॉक्टर सचिन धस, मुख्य लेखा परीक्षक विशाल पवार, शहर अभियंता मनोज पारखे, नगर रचनाकार राम चारठणकर, जल अभियंता परिमल निकम, राकेश कोतकर, श्री साळी, अनिल लोंढे, सुधाकर भुसारे, शेखर देशपांडे आदी उपस्थित होते. आयुक्त डॉक्टर जावळे यांनी सादर केलेल्या अंदाजपत्रकात शहर विकासाच्या दृष्टीने भरीव तरतूद करण्यात आली आहे. अंदाजपत्रकात महसुली उत्पन्न 430 कोटी 8 लाख तर भांडवली जमा 1050 कोटी 8 लाख अपेक्षित आहे. तसेच महसुली उत्पन्नात संकलित करापोटी 103 कोटी रुपयांचे उत्पन्न अपेक्षित आहे. उपनगरांसाठी स्वतंत्र भुयारी गटार योजना राबवण्यात येणार आहे. त्यासाठी अंदाजपत्रकात 100 कोटी रुपयांची तरतूद प्रस्तावित आहे. शहरातील चौकांचे लोकसहभागातून सुशोभीकरण, महापालिका शाळांचे डिजिटलायझेशन, मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त, उद्यानांची दुरुस्ती अशा विविध सेवा सुविधांवर अंदाजपत्रकात भर देण्यात आला आहे. अंदाजपत्रक सादर करताना सेवा सुविधांवर भर देण्यात आला आहे. उपनगरांसाठी स्वतंत्र भुयारी गटार योजना, मीटरद्वारे पाणी पुरवठा, चौकांचे सुशोभीकरण, चांगले रस्ते यासारख्या सुविधांसाठी अंदाजपत्रकात तरतूद आहे, असे आयुक्त जावळे यांनी सांगितले. दरम्यान शहरातील मालमत्तांचे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. त्यात अनधिकृत नळजोडांची संख्या समोर येईल. नळांना मीटर बसवण्याचा प्रस्ताव शासनाला सादर करण्यात आला असून शासन मंजुरीनंतर प्रत्येक नळाला मीटर बसवण्यात येणार आहे. त्यातून पाण्याची मोठी बचत होईल. पाणी पुरवठ्यासाठी सुमारे 495 कोटी रुपयांच्या योजना प्रस्तावित आहेत. या योजना 2 टप्प्यात राबवण्यात येणार आहेत. त्यात महापालिकेला स्वहिस्सा भरावा लागेल. त्यासाठी 150 कोटी रुपये कर्ज घेण्यात येणार आहे. अमृत योजनेअंतर्गत उपनगरात भुयारी गटार योजना फेज 2 राबवण्यात येणार आहे. त्यासाठी अंदाजपत्रकात 100 कोटींची तरतूद आहे.
अत्याधुनिकीकरण करणे, त्यांचं विकसित करणे, तसेच शहरामधील सर्व नागरिकांना मीटरद्वारे पाणी पुरवठा करणे अशा प्रमुख बाबीचा आपण यामध्ये समावेश केलेला आहे, जेणेकरून शहरातील सर्व नागरिकांना विविध सोयीसुविधा ह्या अत्युत्कृष्टपणे देण्यासाठी आपण यावर भर दिला आहे. कारण मनपाचं उत्पन्न वाढीसाठी देखील आपण या ठिकाणी पाऊल उचललेले आहे, त्याचा देखील याच्यामध्ये समावेश केलेला आहे. जीआयच्या माध्यमातून आपण मनपाचं उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न करत आहोत, त्यासाठी सर्वेक्षणाचे देखील त्यामध्ये तरतूद करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे शहरातील विविध समस्या ज्यामध्ये घनकचरा व्यवस्थापन असेल.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.